नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22 आणि 23 July 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. काही भागात मध्यम, काही भागात हलका, तर काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 21, 22 आणि 23 July 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. तर या पावसाची स्थिती काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी असून मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या तारखेला बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रातही मान्सून पुन्हा सक्रिय होत असून दमट आणि उष्ण वारे मोठ्या प्रमाणात वाढले असून या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तर दक्षिण भारत, महाराष्ट्र आणि बंगालचा उपसागर या भागाकडे दाखल होत असून ह्याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर भुवनेश्वर, विशाखापट्टणम, विदर्भाचा काही परिसर या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती 21 आणि 22 July 2025 या तारखेला सक्रिय असणार आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. पावसाच्या स्थितीत राहील. काही भागात जबरदस्त, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये हलका असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे पावसाचा अंदाज कमी राहील, इतरत्र मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कर्नाटक, आंध्र प्रदेशालाही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील.
आणि महाराष्ट्राकडे, कोकण विभागाकडे आणि विदर्भाकडे तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये अधिकचा पाऊस असून इतरत्र मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बंडा या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाजे, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर रिओना, जागवी, कास्टल रॉक आणि मडगाव इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Bhandara, Tixa, Algote, Valpoi, Anjunem, Bicholim, Mapusa, Aldona इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. अरस, विंगळा, महापण, कुडललाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटणलाही जबरदस्त राहील. लांजा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, खेड, चाकदेव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगलाई मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, सल्लगा, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इटकललाई मध्यम स्वरूपात राहील. शिरगुपी, कुडाची, मंगसुळी, अतनीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत, कानामडीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागज, तासगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर वाढेल असून इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मायणीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. उमराज, पुसवली, औंध, वडूज, निंदाल, देववाडी, सातारा, कोरेगाव, अरळ, अरवडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोल, देवरा, नांदल, फलटण, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुमे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाची स्थिती ही शिरशिंगे, सरवाट, वसुटोफोट, मेढा, सागदेव, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड, महाबळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि दाभोल, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनघर, गोरेगाव, माड, वर्धनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील.
पुणे जिल्ह्याकडे बोरशेळा मध्यम स्वरूपात राहील. केटपल्ली, सासवड, जेजुरी, मारगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, दायरी, पुणे, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, राहू, नार्वे, बोरी, भांबर्डे, कवठे, पाबल, मलठण मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, वाडा, मनसर या भागातही मध्यम पावसाचा जोर पुणे जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, महूद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, आटपाडी, चिनकी, सांगोळे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गेडीलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच शंख, झालकी, दुधनी, मंगळवेढा, मारवाडी, कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वारशिलाई मध्यम स्वरूपात राहील. मोल, अंगार, शेतपल, करकंब, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच परंडा, खोंडस, सेलसेस, वांगी, केरन, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बिगाऊन, केटूर, भिगवण रोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. करमाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. राशीन, कर्जत, बिटकेवारी, मिरजगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज. जामखेड, आष्टी, काडा, अंमळनेर, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक आणि तसेच मठ, नार्वे, बोरी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, आल्याने, टाकेटोकेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, बगूर, पातर्डीलाही मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरोळ, महाका, बनास, नेवासा, भक्तापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे हलका पाऊस राहील. वरवंडी, अश्वी, संगमनेरला हलका मध्यम राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुक्याला मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही वाढलेली असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, बदलापूर, ठाणे, कल्याणमली, मीरा भाईंदर, ओमवाडी, वसई विरार जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे पुढील 3 दिवसात जोर वाढेल असून शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, कोटाले, राजूर, इगतपुरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडन, जोहर, मोखाडा, त्र्यंबक, वाणेगाव, बोईसर, पालघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच संगमनेर, अकोला, आश्वी, लोणी, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, तालिकाबन, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पांडोर्ली, सिन्नर, तिडे, डुबरे, नागपूर, मालसाखरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवगाव, येवला, कुसुमाडी, मनमाड आणि तसेच वणी, डोडांबे, चांदवड या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. लाडाचोरचल शेवगा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. ओझर, कळवण हलका मध्यम राहील. सौदाणे, मालगाव, नांद्राणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजंग, मालगाव, शेरळ, अरबी बकरुलाई मध्यम स्वरूपात राहील.
सटाणा, औटी, नामपूर, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिंचवे, अंजाले, धुळे, अंजंग, कापडणे मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, टिटाणे, अंजाले, शहादा, नंदुरबार, सुत्राणे, विसरवाडी, नवापूर, बोरचाक, धनोरा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे खेटिया, निवाल तसेच बोडकी, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, घोटी, इसाले, जालोड, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी बोकरोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, पाहूर, जामनेर, वडकोपाचरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, मेहुंबे, नांद्राणे, अंबाला, कन्नड, तालवड, ममदापूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, बिडकिंग, गंगापूर, धाकेपाल, पैठण, भनास, नेवासा, वडलबाबा तसेच अमरापूर, अंसापूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, पानवाडी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, अमळनेरला मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, जलम, चौसाळा, पाटोदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळी, आंबेजोगाई, घाट नांदुरा, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि धाराशिवकडे कळंबमासा, तारकेटबूम, पादुरकडा मध्यम स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वाशिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडाकोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. औरशाजनी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, ओडमुजुक, चोळकोट, मुखेडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवटानशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगला या जिल्ह्याकडे बसमतपूर्णा मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वगला, अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जवलीलाई जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोसुंदी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे औंध आणि हिंगोलीला मध्यम स्वरूपात राहील. कळमनुरी, इनापूर, महागाव, मोर्ले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर पीक, कर्जनाखेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, मलकापूर, दिघी मध्यम स्वरूपात राहील. दिघी, नांदुर्णा, जळगाव जोमत, अलेवाडी, हिरवागेट, अंधुर्णा, पातुडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, पलगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव खंडेश्वर मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, बुरीकोकटे, दुतीवाडा, आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. कोडाली, काटोल, करसना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावरनेर आणि कामठी, वनेरा, पारशिवनी जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर आणि धामणा, हिंगणा, कामठी, पाचगाव, बुटीबोरी, बुरीकोकाटे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटगेट, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. लाटगेट, यवतमाळ, कलाम, जामोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, कुमुत्री, धनोरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कारलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गोगोस रोड, मोरली, कुटवाडा, चरगुके इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, बाराकोटलाही जोरदार स्वरूपात राहील. कापसीला मध्यम स्वरूपात राहील. पंगजनूला जोरदार स्वरूपात राहील. चामोर्शी, मुलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदवई, चिरमुरा, नाटीचौक, टिसिंग, दिघोरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बालेटोला, मार्कासा, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरीला जोरदार स्वरूपात राहील. साक्रीटोळा, गोंदिया, लांजी, तुमसर तिळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणी, आडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमराळलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, कामठी, पारशिवनी, वाघोली जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कळमेश्वर, उमरी, सावरनेर या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.